नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पुढील तीन महिन्यात सोन्याच्या दरात होणार इतक्या हजारांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतीय अर्थव्यवस्थेत सोन्याचे स्थान नेहमीच विशेष राहिले आहे. सोने हे केवळ दागिने बनवण्यासाठी वापरले जाणारे धातू नाही, तर ते एक महत्त्वाचे गुंतवणुकीचे साधन देखील आहे. नुकत्याच झालेल्या अर्थतज्ज्ञांच्या विश्लेषणानुसार येत्या तीन महिन्यात सोन्याच्या भावामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे गुंतवणूकदारांना मोठा फायदा होऊ शकतो, परंतु सामान्य ग्राहकांना दागिने खरेदी करताना अधिक खर्च करावा लागू शकतो. सध्याची सोन्याची किंमत. आजच्या बाजारपेठेत सोन्याचे भाव अत्यंत उच्च पातळीवर आहेत. विविध कॅरेटच्या सोन्याची किंमत पाहिली असता एक स्पष्ट चित्र समोर येते. सर्वोत्तम गुणवत्तेचे चोवीस कॅरेट सोने सध्या प्रति दहा ग्रॅम एक लाख एक हजार सातशे रुपयांना विकले जात आहे. ते म्हणजे प्रति तोळा एक लाख एक हजार सातशे रुपयांचा खर्च होतो. बावीस कॅरेट सोन्याची किंमत थोडी कमी असून ती प्रति दहा ग्रॅम त्र्याण्णव हजार दोनशे वीस रुपये आहे. हे सोने दागिने बनवण्यासाठी सर्वाधिक वापरले जाते, कारण त्यात शुद्धता आणि मजबूतपणा यांचा योग्य ताल आहे. तर अठरा कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम शहात्तर हजार दोनशे ऐंशी रुपये इतकी आहे, जी तुलनेने कमी शुद्धतेमुळे कमी आहे. या किमतीवरून असे दिसून येते की सोन्याचे भाव आधीच खूप उंचावर आहेत, परंतु तज्ज्ञांच्या मते हे आणखी वाढणार आहेत. तज्ज्ञांचा अंदाज आणि भविष्यातील वाढ. अर्थशास्त्रज्ञ आणि बाजार तज्ज्ञांनी केलेल्या सखोल अभ्यासानंतर एक महत्त्वाचा निष्कर्ष काढला आहे. त्यांच्या मते येत्या तीन महिन्यांच्या कालावधीत सोन्याच्या भावामध्ये प्रति दहा ग्रॅम वीस हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. हा अंदाज विविध आर्थिक घटकांच्या विश्लेषणावर आधारित आहे. जर हा अंदाज बरोबर ठरला तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम एक लाख एकवीस हजार सातशे रुपयापर्यंत जाऊ शकते. तसेच बावीस कॅरेट सोन्याची किंमत एक लाख तेरा हजार दोनशे वीस रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत शहाण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत वाढू शकते. ही वाढ गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर असली तरी सामान्य ग्राहकांसाठी चिंतेची बाब आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.